नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना जरासुद्धा न शिजवता न वाफवता इथं अशा कुरकुरीत अळूच्या वड्या करणार आहोत. बऱ्याच जणांच्या अळूच्या वड्या ह्या तेलामध्ये सुटल्या जातात. तर आज तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे जे की तुमच्या परफेक्ट अगदी कुरकुरीत अशा अळूच्या वड्या तयार होतात.
आणि आवाज
चला तर मग न शिजवता न वाफवता ह्या परफेक्ट अळूच्या वड्या कशा करायच्या ते पाहूयात. पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण एक छोटंसं वाटण करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, सात ते आठ इतके हिरव्या मिरच्या, एक चमच धणे आणि अर्धा चमच जिरे घालून पाणी न घालता मिक्सरला भरड असं वाटण करून घेणार आहोत. बघा इथं आपलं हे वाटण तयार झालं. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता इथं एक मोठं भांडं घेऊयात. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन कप इतकं बेसनचं पीठ आणि अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घालणार आहोत. पीठ ही अगोदरच मी चाळून घेतलेले आहेत. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना कुरकुरीतपणा येतो म्हणून तांदळाचं पीठ घालायचं. आता आपण तयार केलेलं जे वाटण होतं ना ते घालून घेणार आहोत. या वाटणामध्ये ज्या हिरव्या मिरच्या वापरल्यात ना त्या थोड्याशा तिखट कमी आहेत म्हणून जरा मी जास्त वापरल्यात. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर आणखी थोडीशी मिरची वाढवू शकता किंवा तिखट कमी आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. आता आपल्याला घालायचं चवीप्रमाणे मीठ. साधारण एक चमचभर इतकं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. पाव चमच इतकी हळद घालूयात. त्याचबरोबर अर्धा चमच इतकं आपण धना पावडर घालणार आहोत. अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता हे तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण इथं बेसनचं पीठ घेतलं का नाही त्याच्यासाठी पाव चमच इतकं ओवा हातावरती चोळून घालणार आहोत. एक चमचभर इथं तीळ घातले, तीळ हे आवर्जून घातलेच पाहिजेत. आणि अर्धा लिंबाचा रस नाही तर पिळलेला आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही चिंच पाण्यामध्ये भिजत घालून त्याचं कोळ घातला तरी सुद्धा चालेल किंवा थोडासा गुळाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. पण ह्याच्यामध्ये गुळ आम्हाला आवडत नाही त्याच्यामुळे मी घातलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर घालायची. सर्व जिन्नस आता आपण छान हाताने मिसळून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. पण थोडं थोडं पाणी घालूनच मळून घ्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण ना लगेच पातळ होईल. आपल्याला हे मिश्रण ना जरा घट्टच ठेवायचं आहे. बघा आता इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल ह्या पद्धतीने हे घट्ट ठेवायचं आहे. ह्याच्यापेक्षा लूज ठेवायचं नाही. ह्याचं कारण का ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. बघा हे पीठ ना आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मी कशा पद्धतीने मळून घेते, म्हणजे सर्वांचा छान असा एकजीव होईल. आता आपलं हे पीठ तर मळून तयार झालं. आता कसं ओळखायचं तयार झालं तर काय करायचे, एखादी डिश घ्यायची आणि त्याला बघा असं पाठीमागणं लावून बघायचं. सहज असं पसरवता येतं, म्हणजे हे छान असं आपलं पीठ तयार झालं असं समजायचं. आता आपण तयार केलं पीठ ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि बाजूला ठेवणार आहोत. पीठ ना साधारण पाच मिनिटं तरी असं भिजत ठेवायला हवं. वेळ असेल तर दहा मिनिटं भिजत ठेवला तरी सुद्धा चालेल. म्हणजे कसं छान असं आपलं पीठ तयार होतं. आता इथं लागणार आहेत आपल्याला ही अळूची पानं. तुम्ही
आज आपण आळूच्या वड्या करत आहोत ना त्याच्यासाठी कमीत कमी पानामध्ये ना भरपूर अशा ताटलीभर इतक्या आळूच्या वड्या होतात.
अळूची वडी करायचं म्हणलं की बरीच झंझट वाटते. म्हणजेच की हे पीठ मळा, त्याचबरोबर ह्या वड्यांना लावा, ह्या वड्या शिजवून घ्या आणि नंतर तळा. पण आज आपण असं काहीच नाही करणार. आज आपण जरासुद्धा ह्या वड्या न शिजवता किंवा न वाफलता करणार आहोत. आता त्या कशा केल्यात ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथं बघा सहा मध्यम आकाराची इतकी अळूची पानं घेतलीत. अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत.
आता ह्याच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात ना त्या आपल्याला अशा अलगदपणे काढून घ्यायच्या आहेत, कारण त्या शिरा जर असतील तर आपल्याला अळूवडीचा रोल करता येत नाही, म्हणून ह्या आपल्याला शिरा जमतील तेवढा काढूनच घ्यायच्या आहेत. आता तुम्ही अळूची पानं जर खाली ठेवायची नसतील तर खाली मोठी परात जी असते ना ती पालथी करून घ्या. पण इथं मी किचन प्लॉ प्लॅटफॉर्म आहे ना हा स्वच्छ क्लीन करून घेतला, त्यामुळे इथं मी ह्या किचन प्लॅटफॉर्मवरच ह्या वड्यांचा रोल करणार आहे.
त्यामुळे
आता पाठीमागच्या बाजूला ज्या शिरा आहेत ना त्या जरा कडकच असतात, त्या बेण्याने अशा आपल्याला लाटून घ्यायच्यात, म्हणजे त्या जरा नरम होतात. बघा आपलं अळूचं पान एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे ह्या शिरांना आपण लाटून घेतल्यामुळे. आता असं जे अळूचं पान केलं का नाही, बाकीची सुद्धा सगळी अळूची पानं अशीच करणार आहे, म्हणजे याच्या पाठीमागच्या सगळ्या शिरा काढून घेणार.
आहे.
पाठीमागच्या सर्व शिरा ही अळूच्या पानांच्या काढून झाल्यात. आता आपण रोल करायला घेऊयात. त्यासाठी इथं एक अळूचं पान घ्यायचं. इथं बघा एका वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी म्हणजे साधंच पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि आपलं हे पीठ तयार केलं ना ते घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण आपल्या हाताला सुद्धा जास्तीचं चिटकत नाही आणि अळूचं पान आहे ना त्याला सुद्धा छान प्रकारे सगळीकडे असं पसरवता येतं आपल्याला. काही जण अळूचं पान ना हे उलटं उलटं पाठीमागची बाजू जी असते ना त्याला हे मिश्रण लावतात, पण आम्ही तरी असं सरळ पान करूनच मिश्रण लावतो. आता ही पूर्णपणे तुमची आवड आहे, उलटं करून लावला तरी सुद्धा चालेल किंवा असं लावला तरी सुद्धा चालेल. आता बघा आपल्याला एक थर करायचा आहे, जे आपलं हे तयार केलेलं बेसनचं पीठ होतं ना ह्या अळूच्या पानावरती एक थर करून घ्यायचा आहे. सगळीकडे छान प्रकारे असं लावून घ्यायचं, म्हणजे कुठे जागा ठेवायची नाही की एक एका ठिकाणी लागलं एका ठिकाणी नाही लागलं असं नाही करायचं, आपल्याला सगळीकडनं छान प्रकारे असं लावून घ्यायचं. अळूचं पान थोडंसं ओलसर असेल ना तर हे मिश्रण लगेच चिटकून घेतं अळूच्या पानाला.
अळूचं
जरी चिटकत नसेल तर तुम्ही थोडा थोडा करून मध्येत मध्येत पाण्याचा हात घेतला तरी सुद्धा चालेल. आता इथं बघा ह्याच्यावरती दुसरं अळूचं पान ठेवलं आणि त्याला सुद्धा आपण ह्याच प्रकारे असंच लावून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्यावरती सुद्धा एक बेसनचा अशा प्रकारे थर येऊ द्यायचा आपल्याला. आता आपण छान प्रकारे सगळीकडे अळूच्या पानाला हे मिश्रण लावून घेतलं. आता आपल्याला हे दुमडून घ्यायचं आहे, म्हणजेच की ह्याचा रोल करून घेणार आहोत. पण तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाडीचा जर अळूचं पानाचा रोल हवा असेल ना तर तुम्ही ह्याच्यावरती आणखीन एक किंवा दोन अळूचं पान ह्या पद्धतीनेच लावून रोल करून घेऊ शकता. पण इथं मी जरा छोट्याच अळूच्या वड्या करणार आहे. आता बघा रोल इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. असं दाबायचं, ह्याच्यामध्ये हवा जरा सुद्धा राहता कामा नये, म्हणजे ह्याच्यामुळे ना आपल्या लेयर्स भाज अशा ह्या अळूच्या वड्या तयार होतात. आता शेवटी बघा जेव्हा आपण रोल पूर्णपणे संपवतो त्याच्या अगोदर आपल्याला तिथं सुद्धा हे बेसनचं मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि मगच हा रोल पॅक करून घ्यायचा आहे. नाहीतर काय होतं माहिती आहे का, जर तिथं मिश्रण लावला नाही तर तिथून सुटलं जाईल, म्हणजे आपल्या अळूवडी जी आहे ना तेलात गेल्यानंतर ना अशी फसकायला नको म्हणून असा रोल आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. आता आणखीन दोन पान आहेत ना त्याची सुद्धा मी अशा प्रकारेच करून घेणार आहे. बघा इथं आणखीन एक आपला रोल तयार झाला, म्हणजे चार पानाचे इथं मी हे दोन रोल तयार करून घेतले. आणखीन दोन पानं शिल्लक आहेत, एकूण आपण सहा पानं घेतली होती. आता दोन पानाचं काय करणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आता ना आपण हे तयार केलेलं रोल आहे ना त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पातळ वड्या करता आल्या ना तर पातळ कापून घ्या किंवा थोड्याशा जाड ठेवला तरी सुद्धा चालेल, पण जरा जाड वड्या तळायला ना वेळ लागतो. पण ज्यावेळेस वड्या वाफून करतो तेव्हा त्या कशा जरी चिरल्या तर सहजपणे चिरायला सुद्धा येतात आणि त्या तुटत नाहीत किंवा त्याच्यातलं मिश्रण बाहेर येत नाही. म्हणजे चार पानाचे इथं मी हे दोन रोल तयार करून घेतले. आणखीन दोन पानं शिल्लक आहेत, एकूण आपण सहा पानं घेतली होती.
आता दोन पानाचं काय करणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आता ना आपण हे तयार केलेलं रोल आहे ना त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पातळ वड्या करता आल्या ना तर पातळ कापून घ्या किंवा थोड्याशा जाड ठेवला तरी सुद्धा चालेल, पण जरा जाड वड्या तळायला ना वेळ लागतो. पण ज्यावेळेस वड्या वाफून करतो तेव्हा त्या कशा जरी चिरल्या तर सहजपणे चिरायला सुद्धा येतात आणि त्या तुटत नाहीत किंवा त्याच्यातलं मिश्रण बाहेर येत नाही. पण आजच्या ज्या आपण वड्या वड्या ह्या करणार आहोत त्या न वाफवता करणार आहोत. म्हणजे हे जे आळूच्या पानाचे रोल आहेत ते अजिबात शिजवले किंवा वाफवले नाहीत, त्यामुळे ह्याच्यातलं मिश्रण बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा आपल्याला काय करायचं आहे, अलगदपणे असं चिरून घ्यायचं आहे. जो रोल आहे त्याच्यातलं जे मिश्रण आहे ते अजिबात बाहेर येता कामा नये अशा प्रकारे तुम्हाला चिरून घ्यायचं आहे. बघा इथं छान अशा ज्या आकाराच्या वड्या हव्या त्या आकाराचे चिरून घ्यायचे आहेत. तर इथं मी जरा पातळसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही अशा मध्यमच आकाराच्या वड्या चिरून घेतल्यात. नंतर बघा आपल्याला थोडंसं हे असं पसरून घ्यायचं आहे, कारण आपण चिरल्यामुळे ना जरा जास्तच अशा आपल्या वड्या ना दबल्या गेलेल्या आहेत, म्हणजे मिश्रण एका ठिकाणी गोळा झाले. असं जरा पसरून घेतलं ना मग वड्यासुद्धा आपल्या जर अशा पसरट होतात, मोठ्या होतात आणि छान लेअरबाज होतात. आता इथं ह्या वड्या तर तशा करून झाल्या. आता आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. गॅस चालू करून अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि एक एक करून ही आपल्याला आता वडी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. बघा झंझटची वाटणारी अळूवडीचं काम एकदम तुमचं सोपं केलेलं आहे. अळूवडी करायचं म्हटलं की बरेच अशी झंझट असते, पण तुम्हाला आज तसं काहीच वाटणार नाही ज्यावेळेस तुम्ही ही वडी कराल.
म्हणजे
जवळजवळ आठ ते नवव्या मिनिटाला तुमची अळूवडी बनवून तयार झाली. आता अळूवडी ही शिजवून घ्यायची म्हटलं किंवा वाफवून घ्यायचं म्हटलं तर जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं लागतातच, पण आज आपण न वाफवता ही वडी केलेली आहे. आणि बघू शकता रंग बघा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या मध्यम आचेवरती. आता ह्या वड्या छान अशा तळल्या गेल्या की आपण टिश्यू पेपरवरती काढणार आहोत.
म्हणजेच की एक्स्ट्राचं
एक्स्ट्राचं किंवा जास्तीचं जर तेल असेल तर ते निघलं जाईल, म्हणून असं आपण टिश्यू पेपरवरती काढणार आहोत. बघा पहिला रोल तळून झाला. आता तुम्हाला दुसरा रोल कटिंग करताना दाखवत आहे. फक्त तुम्हाला रोल कटिंग करताना मात्र काळजी घ्यायची आहे. रोल कटिंग करत असताना चाकूने वरून दाबायचं नाही, तर आपण भाजी कशा प्रकारे चिरतो तसं चिरून घ्यायचं आहे, ते हे अलगद हाताने, म्हणजे याच्यातलं मिश्रण बाहेर येता कामा नये. तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की बेसनचं पीठ आपण जेव्हा मळलं ते घट्ट का ठेवलं, कारण आपण ह्या जेव्हा वड्या कापत असतो ना तेव्हा त्याच्यातनं मिश्रण बाहेर यायला नको. जरासुद्धा तुम्ही लूज मिश्रण ठेवलं तर तुम्ही ज्यावेळेस कापाल त्यावेळेस ते बाहेर येईल, म्हणून बेसनचं मिश्रण हे घट्टच ठेवायचं, हे महत्त्वाची टिप्स आहे. बघा ह्या सुद्धा वड्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत. रंग बघा वड्याला किती सुरेख आलेला आहे आणि आवाज सुद्धा ऐका तुम्ही, किती कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्या ह्या वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला कोणीच विश्वास ठेवणार नाही की तुम्ही ह्या न वाफवता वड्या केलेल्या आहेत. आणि जवळजवळ तुम्हाला सांगितलं कमीत कमी वेळामध्ये ह्या वड्या बनवून तयार होतात. आता बघा आपल्या वड्या करून ना ही दोन पानं उरली, त्याचबरोबर इतकं हे बेसनचं आपलं मिश्रण उरलेलं आहे.
आता दोन पानं जी उरली ती आपल्याला छान अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी जास्त पानं घेतलात तरीसुद्धा चालेल, पण सध्या माझ्याकडे आता मिश्रण थोडं आहे म्हणून इथं मी दोनच अळूची पानं घेतलेली आहेत. म्हणजे कमीत कमी अळूच्या पानापासून तुम्ही भरपूर अशा वड्या करू शकता. आता छान अशी ह्या अळूच्या पानांना चिरून घेतली. आता आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे ते अगोदरच आहे, त्याच्यामध्ये ही कापलेली अळूची पानं घालणार आहोत. त्याचबरोबर थोडंसं तेल घालणार आहोत, कारण आपण अगोदर तेल घातलेलं नव्हतं, पण आत्ता इथं मात्र आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आता सर्वांचं छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ काय आपल्या अगोदरच मळल्यामुळे फक्त एकजीव करायला काही वेळ लागत नाही. आता आपण छान असा ह्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून ह्याची भजीसुद्धा सोडू शकता, पण आज जरा आपण वेगळीच पद्धत करणार आहोत. आता बघा इथं घेतलेला ह्या सोरा किंवा काही जण ह्याला साचा सुद्धा म्हणतात, ह्याला तेल लावून घेतलं आणि ह्याच्यामध्ये चकलीची जी चकती असते ती घालून घेतलेली आहे. आता आपण तयार केलेला जो गोळा होता तो घालून घेणार आहोत आणि साचा अशा प्रकारे पॅक करून घेणार आहोत. आता इथं आपण करणार आहोत ह्याच्या चकल्या. बघा तुम्हाला सुद्धा विश्वास बसत नसेल ह्याच्या चकल्या. हो हो, जरी तुम्हाला वड्या वड्या नेहमी त्याच त्याच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या अशा चकल्या करू शकता. आणि हे चकल्या ना अगदी महिनाभर टिकतात बरं का, महिनाभर तर राहतच नाहीत पण टिकतात, अजिबात खराब होत नाहीत आणि एकदम छान कुरकुरीत अशा होतात. आता ते तर तुम्हाला पुढे समजेलच, तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार. बघा माझा नेहमी हाच हेतू असतो की छान साधे सोपे व्हिडिओ घेऊन येण्याचा, जेणेकरून ते सर्वांना करून पाहता यावे आणि रेसिपी सोपी सुद्धा असावी. त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या एकच गोळा होता आणि त्याच्यापासून इतक्या आपल्या ह्या चकल्या तयार झाल्यात. आता तुम्ही चकल्या ह्या हाताने उचलून तेलामध्ये सोडू शकता किंवा उलतानाने अशा प्रकारे तेलामध्ये सोडू शकता. तेल तर आपला अगोदरच गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक एक करून ही चकली सोडून घेणार आहोत. खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही जर ह्या एकदा चकल्या केलात ना तर अळूवळी करणार नाही, म्हणजे इतक्या छान चविष्ट आणि कुरकुरीत लागतात. आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं ना तर त्यामुळे ना ह्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. आता बघा ह्या चकल्या सुद्धा आपण छान दोन्ही बाजूनी मध्यम आचेवरती तळून घेणार आहोत. फास्ट गॅसवरती तळलात तर त्या नरम सुद्धा होतील, कारण आतमधून त्या कच्च्या राहतील. बघा सुरुवातीला त्याला बुडबुडे किती येत होते आणि आता बघा पूर्णपणे बुडबुडे थांबलेत, तेव्हा समजायचं ही आपली चकली पूर्णपणे तळून झालेली आहे. अळूवडी करायची म्हटली तर काही जणांची तेलामध्ये फसकली जाते, पण तुम्ही जर ह्या पद्धतीत जर अळूवड्या किंवा ह्या चकल्या केलात तर अजिबात तेलामध्ये फसकत नाही. म्हणजे तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी करायला घेतलात तरी अजिबात बिघडण्यासारखं ह्याच्यामध्ये काही नाही. बिनधास्तपणे तुम्ही ह्या अळूच्या वड्या करू शकता. अळूच्या वड्या ह्या चांगल्या सात ते आठ दिवस अजिबात खराब होत नाही.
आणि ह्या
अळूच्या वड्यांना जशा आपण वाफून अळूच्या वड्या करतो ना अगदी तशाच झालेल्या आहेत. लेअर बघू शकता त्याला किती छान प्रकारे सुटले गेलेले आहेत. त्याचबरोबर ही अळूची चकली आता इथं मोडल्यानंतर किंवा आज आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल कशी झाले, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तुम्हाला प्रवासामध्ये नेण्यासाठी असो किंवा मुलांना घरी खाण्यासाठी असो, एकदा बनवा, महिनाभर आरामात खाऊ शकते. मी सांगते म्हणून थोडं तर प्रमाणामध्ये करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. तुमचं झंझटचं काम एकदम सोपं केलेलं आहे. म्हणजे चार अळूची पानं वापरून न वाफवता अशा डिश भरून अळूच्या वड्या तयार होतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये.